वन विभागाकडून अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई, वन विभागाची कारवाई शंकेच्या भोवऱ्यात. नंदुरबार वन विभागाकडून नंदुरबार शहरासह जिल्ह्यात अवैध वृक्षतोड आणि लाकूड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. परंतु ही कारवाई कशा प्रकारे आणि कधी केली जाते या संदर्भात नंदुरबार वन विभागाकडून कोणतीच माहिती देण्यात येत नसल्याचे समोर आले आहे. नंदुरबार वन विभागाकडून अमळनेरहून नंदुरबारकडे येणाऱ्या दोन गाड्यांवर कार्ली फाट्याजवळ कारवाई करण्यात आली. या गाड्यांमध्ये सागवान लाकूड आढळून आले आहे. वन विभागाकडे याची चौकशी सुरू असून चौकशीअंती जे निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे. सक्षमतेच्या अतिरिक्त माल भरून आल्याची गुप्त माहिती मिळाली होती. वन विभागाकडून कोणत्याच प्रकारची माहिती पुरवली जात नसल्याचे निष्पन्न होत आहे. गेल्या वर्षभरात अशा प्रकारे अनेक कारवाया वन विभागाकडून करण्यात आल्या, परंतु कोणतीच माहिती दिली गेली नाही. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.